नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. म्हातारपणी गुडघेदुखी या आजाराचे कारण म्हणजे हाडांची झीज आणि आसपासच्या तंतूंमध्ये आजार होणे. पायाचा सांधा हा शरीराचा एक प्रमुख गुडघा आहे. याच्या मदतीने आपल्याला दिवसभर चालणे, उठणे, बसणे, हालचाल करणे या सर्व गोष्टी साध्य करता येतात. आणि आपले गुडघे जर निरोगी असतील तर आपण ह्या गोष्टी सहजतेने करू शकतो. म्हणजेच यशांच्या शिखरांना देखील सहजतेने स्पर्श करण्यासाठी गुडघे हे मजबूत असणे हे खूप महत्त्वपूर्ण आहे. परंतु वाढत्या वयानुसार अचानकपणे आपल्या गुडघ्यांच्या सांध्यांमध्ये जडपणा येतो, सूज येते, वेदना होतात, शरीराची हवी तशी हालचाल होत नाही आणि अशा वाढत्या दुखण्यामुळे संधिवात देखील होऊ शकतो. जे आपले निरोगी गुडघे असतात ना, त्यांच्या आतमध्ये कुच्च्या असतात, म्हणजेच गुडघ्याच्या सांध्याला उशीसारखी एक रचना तयार करून आधार दिलेला असतो व निरोगी सांध्यांमध्ये सायनोवियम नावाच्या कोशिका देखील असतात, ज्या एक प्रकारचा स्राव तयार करतात, ज्याला आपण सायनोव्हियल फ्लुइड्स असे देखील म्हणतो. आणि यामुळे सांध्यांमध्ये लवचिकता कायम टिकून राहते. आणि ज्या वेळेस गुडघ्यांना दुखणे किंवा जडपणा येतो ना, त्यावेळेस यामुळे संरक्षण देखील होत असते. आणि संधिवात म्हटले तर अनेक जणांना वाटते की आपण म्हातार झालो, हे म्हातारपणाचे लक्षण आहे, परंतु असे नाही. गुडघेदुखीची अनेक वेगवेगळी कारणे आहेत, जसे शारीरिक श्रमाचा अभाव, शरीरात कॅल्शियमची कमतरता आणि महिलांमध्ये रजोनिवृत्तीनंतर कॅल्शियमची कमतरता जास्त झाल्यामुळे हा त्रास महिलांमध्ये वाढत्या वयानुसार जास्त प्रमाणात हा त्रास दिसून येतो. तसेच याचे एक कारण लठ्ठपणा देखील आहे. लठ्ठपणामुळे गुडघ्यांवर भार पडतो, सांध्यांवर देखील याचा परिणाम होतो, सांधे एकमेकांना घासले जातात, हाडांचे घर्षण होते व गुडघेदुखीचा त्रास जास्त जाणवतो. तर यासाठी एका पात्रामध्ये साधारण अर्धी वाटी भरून मोहरीचे तेल घ्यायचे आहे. यामध्ये साधारण पाच ते सात लवंग टाकायचे आहेत, जे आपल्याला मसाल्याच्या डब्यात सहजतेने मिळून जातात. आणि मंद आचेवर हे छान गरम होऊ द्या. हे बघा, याप्रमाणे हे छान गरम होऊन वरती आले की आपले तेल छान तयार झाले आहे आणि यामध्ये लवंगचे छान पूर्णपणे अर्क उतरले आहे असे समजते. तर आता हे गरम असतानाच गॅस बंद करून यामध्ये साधारण अर्धा चमचा भरून ओवा म्हणजेच अजवाईन ही गरम असतानाच टाकून द्या, परंतु गॅस बंद करून मग टाका. हे बघा, गरम तेल असल्यामुळे ही छान तळतळली आहे, म्हणजे ओव्याचा देखील अर्क या तेलामध्ये छान उतरतो. व सुकून ठेवलेली तुळशीची पाने ही देखील ओवा टाकल्यानंतर यामध्ये टाका.
आणि हे जे तेल आहे हे पूर्णपणे असेच थंड होऊ द्यायचे आहे, म्हणजे या संपूर्ण पदार्थांचा जो अर्क आहे हा यामध्ये उतरतो. आणि हो, या तेलाचा वापर तर आपण करणारच आहोत, परंतु याप्रमाणे मेथीदाणे घेऊन याची पावडर करा व दररोज सकाळी फक्त एक चमचा भरून पावडर कोमट पाण्यात मिक्स करून हे पाणी पिऊन घ्यायचे आहे. किंवा असे आवडत नसेल तर रात्री मेथीचे दाणे हे पाण्यामध्ये भिजवून ठेवा व सकाळी हे मेथीचे दाणे उपाशीपोटी आपल्या लाळेबरोबर मिक्स होतील याप्रमाणे चावून चावून खायचे आहेत. म्हणजे या दुहेरी उपायाने थंडी असो किंवा वाढत्या वयानुसार असो, कुठल्याही कारणामुळे गुडघेदुखीचा त्रास असेल तर तो अगदी सहजतेने कधी निघून गेला हे देखील आपल्याला कळत नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला या दुहेरी उपायामुळे शंभर टक्के मिळतोच. हे बघा, तेल पूर्णपणे थंड झाले की याप्रमाणे गाळून घ्या. गाळून घेतलेले तेल तुम्ही एका बॉटलमध्ये भरून ठेवा व रात्री झोपण्यापूर्वी गुडघ्यांना गोल आकार मसाज करायचे आहे. याप्रमाणे गोल आकार मसाज केल्यामुळे गुडघ्यांमधील ग्रीस देखील जे कमी झालेले असते ना ते भरून निघते. गुडघेदुखीच्या समस्या ज्या आहेत त्या बऱ्या होतात आणि जो गुडघेदुखीचा त्रास आहे ना तो अगदी सहजतेने निघून जातो. आणि अति जास्त त्रास होत असेल, थंडीमुळे त्रास होत असेल तर ही मसाज पाच मिनिटे केल्यानंतर यावर कॉटनचा रुमाल किंवा एक छोटासा काही कॉटनचा कपडा असेल ना तो गुंडाळून घ्यायचा आहे, पॅक करून बांधून घ्यायचा आहे. म्हणजे यामुळे किती भयंकर गुडघेदुखीचा त्रास असेल ना तो देखील सहजतेने निघून जातो. एका दिवसात तुम्हाला यापासून लगेच फरक जाणवेल. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि या तेलाचा उपयोग आपण कमरदुखी, सांधेदुखी यावर देखील करू शकतो. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर पूर्णपणे फायदा होतो. कुठल्याही वयात देखील याचा वापर आपण केला तरी देखील चालेल. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.